दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपनी, जो गोविंद दियो दिखाय, जो गोविंद दियो दिखाय. एक छोटंसं गाव होतं. त्या गावामध्ये एक छोटासा अतिशय प्रामाणिक, अतिशय हुशार आणि अतिशय मेहनती असा मुलगा राहत होता. तो मुलगा शाळेत जात असताना रस्त्यात त्याला एक श्रीकृष्णाचं मंदिर दिसायचं आणि त्या मंदिरामध्ये एक योगी महाराज ध्यानस्थ बसलेले असायचे. त्यांना नमस्कार करून तो पुढे शाळेकडे जायचा आणि शाळेतून तो परत यायचा तेव्हा योगी महाराज ध्यान संपून बसलेले असायचे. तो त्यांची विचारपूस करायचा, त्यांना काय हवं काय नको, त्यांना काय हवं असेल ते आणून द्यायचा, त्यांची पूर्ण सेवा करायचा, त्यांचे पाय चेपून द्यायचा. अशा रीतीने गुरु आणि शिष्यामध्ये अतिशय प्रेमाचं असं नातं होतं. आता तो शिष्य थोडा थोडा मोठा झाला. आता त्याला मोठ्या शहरामधल्या कॉलेजमध्ये शिकायला जायचं होतं. मग त्याला अतिशय वाईट वाटलं की आता मला माझ्या गुरुजींना सोडून जावं लागणार आहे. तो भाव विभोर झाला आणि गुरुजींना म्हणाला की मी तुम्हाला सोडून जाऊ इच्छित नाही. तेव्हा गुरुजी म्हणाले की तू काही काळजी करू नको, तू शहरामध्ये शिकायला जा, मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. तू जेव्हा केव्हा माझी मनापासून आठवण करशील त्या क्षणी मी तुझ्यासोबत आहे, ज्याचं प्रात्यक्षिक तुला जरूर मिळेल. विद्यार्थी मोठ्या शहरामध्ये शिकायला गेला आणि त्या शहरामध्ये अतिशय मेहनती आणि इमानदार असल्यामुळे त्याचा लगेच पहिल्याच वर्षी पहिला नंबर आला. त्याचं सगळीकडे कौतुक झालं, त्याला पुरस्कार मिळाला आणि त्याला गुरुजींची आठवण आली. त्याने गुरुजींचं स्मरण करून डोळे मिटले आणि त्याला आपल्या मनामध्ये दोन पावलांचे जोड दिसले. तो म्हणाला, हा एक पावलांची जोडी माझी आणि एक गुरुजींची, म्हणजे ते माझ्यासोबत आहे याचं प्रात्यक्षिक मला मिळालं. त्यानंतर लगेच दुसऱ्या वर्षी त्याचा मोठा ॲक्सिडेंट झाला. अगदी जीवावरचा ॲक्सिडेंट झाला. डॉक्टर म्हणाले की बापरे, आता हा वाचेल की नाही. पुन्हा एकदा त्याला खूप दुःख झालेलं होतं. तेव्हा गुरुजींची आठवण झाली. त्यांनी गुरुजींचं स्मरण केलं आणि डोळे मिटले, पण त्याला पावलांची एकच जोडी दिसली. त्याला मोठं आश्चर्य वाटलं की काय गुरुजींनी माझी साथ सोडली की काय. पण तो जिद्दीने त्या दुखण्यातून बरा झाला. पुन्हा कॉलेज जॉईन केलं आणि पुन्हा एकदा त्याचा पहिला नंबर आला. सर्वत्र कौतुक झालं. त्यानंतर त्याला अतिशय सुंदर असा जॉबही मिळाला, योग्य अशी नोकरी मिळाली आणि तिथेही त्याचं कौतुक व्हायला लागलं. अशा वेळेला त्याने पुन्हा एकदा गुरुजींची आठवण केली, डोळे बंद केले आणि बघितलं तर त्याला पावलांच्या दोन जोड्या दिसल्या.
तो म्हणाला, हा गुरुजी आपल्या सोबत आहेत म्हणजे. मग त्यांनी पुन्हा आपलं काम सुरू केलं. नोकरी सुरू असताना काही अप्रामाणिक लोकांनी याच्या प्रामाणिकपणामुळे याच्यावर बालंट आणलं आणि नोकरी सुटायची वेळ आली. याच्यावर बालंट येऊन नोकरी सुटली. अतिशय प्रामाणिक असून आपल्यावर ही वेळ आली म्हणून त्याला खूप दुःख झालं. आणि त्यावेळेला त्याला गुरुजींची पुन्हा एकदा आठवण झाली. मग त्यांनी पुन्हा एकदा डोळे मिटले आणि गुरुजींचं स्मरण केलं तर त्याला पावलांची एकच जोडी दिसली. तो म्हणाला, हे काय, गुरुजींनी पुन्हा माझी साथ सोडली की काय? त्यानंतर त्याने मोठ्या जिद्दीने स्वतःवरचं बालंट कसं चुकीचं आहे ते सिद्ध केलं. त्या नोकरीमध्ये तो निर्दोष सिद्ध झाला. पुन्हा त्याला नोकरीवर बोलवलं, पण त्यांनी सांगितलं की मी आता नोकरी जॉईनच करणार नाही, मी आता माझा स्वतःचा असा उद्योग उभारणार. उद्योगधंदा सुरू केला आणि त्याच्यातही तो उत्तम उद्योगशील म्हणून नावारूपाला आला. नवीन उद्योगपती म्हणून त्याचा गौरव ठेवण्यात आला आणि त्यावेळेला तो अतिशय आनंदात होता. पुन्हा एकदा त्याला त्याच्या सद्गुरूंची आठवण झाली. त्यांनी डोळे बंद केले आणि तेव्हा पाहिलं तर त्याला पावलांच्या दोन जोड्या दिसल्या. म्हणजे चला, सद्गुरू आपल्या सोबत आहे. पण व्यापार करत असताना, उद्योग करत असताना पुन्हा एकदा त्याचं एक प्रॉडक्ट अतिशय वाईट दर्जाचं अशी अफवा पसरवली गेली आणि मग पुन्हा एकदा त्याचा व्यवसाय डबघाईला आला. कर्ज झालं आणि व्यवसाय बंद करावा लागेल की काय अशी वेळ आली. पुन्हा एकदा तो दुःखाच्या खाईत लोटला गेला आणि त्याने डोळे बंद केले. डोळे बंद केले तर पावलांची त्याला एकच जोडी दिसली. आता मात्र त्याला भयंकर राग आला की हे काय, माझ्या प्रत्येक दुःखाच्या वेळेला गुरुजी माझी साथच सोडून जातात. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी आपलं प्रॉडक्ट कसं बरोबर आहे हे सिद्ध केलं. पुन्हा एकदा त्याचा उद्योग छान सुरू झाला आणि मग पुन्हा एकदा त्याला उद्योगपती, उत्तम उद्योगपती म्हणून बक्षीस मिळालं. त्यावेळेला त्याला पुन्हा गुरुजींची आठवण झाली. त्यांनी डोळे मिटले आणि पावलांच्या दोन जोडे. आता त्याला भयंकर राग आला होता की हे काय, प्रत्येक वेळेला मी जेव्हा दुःखाच्या खाईत असतो, अतिशय पराजय झालेला असतो किंवा अपयशाने वाईट स्थिती माझी झालेली असते, तेव्हा तेव्हा गुरुजी माझी साथ सोडून देतात. मला पावलांची एकच जोडी दिसते आणि जेव्हा जेव्हा मी यशाच्या शिखरावर असतो, आनंदात असतो, तेव्हा मात्र मला पावलांच्या दोन जोड्या दिसतात. म्हणजे त्यावेळेला माझे सद्गुरू माझ्यासोबत असतात. म्हणजे दुःखात असताना सद्गुरू माझ्यासोबत नाही आणि सुखात मात्र सोबत आहे. हे कसले सद्गुरू? मग तो रागारागाने आपल्या पुन्हा मूळच्या गावी गेला.
पुन्हा मंदिरात गेला तेव्हा त्याला कळलं की सद्गुरूंचं तर देहावसान झालंय. मग तो आतमध्ये श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर उभा राहिला आणि म्हणाला की माझे गुरु जर खरे असतील तर तू स्वतः आता माझ्यासमोर येऊन उभा राहा आणि मला सांग की या गोष्टीचं काय कोड आहे. तेव्हा श्रीकृष्ण क्षणार्धात त्याच्यासमोर उभे राहिले आणि म्हणाले की तुझे सद्गुरू कधीच खोटे नव्हते, ते नेहमीच तुझ्याबरोबर होते. तुला तुझ्या संकटामध्ये जी दोन पावलं दिसाय पावलाची जोडी दिसत, तुला तुझ्या संकटांमध्ये पावलांची एकच जोडी दिसायची, तेव्हा सद्गुरूंनी तुला उचलून घेतलेलं असायचं आणि म्हणूनच ते संकट तुला पार करता यायचं. त्यावेळेला तुला जी दिसायची तीच तुझ्या सद्गुरूंच्या पावलांची जोडी होती. आणि जेव्हा तू यशाच्या शिखरावर असायचा तेव्हा मात्र सद्गुरू तुझ्या बाजूने चालत असायचे आणि म्हणून तुला पावलांच्या दोन जोड्या दिसायच्या. तुझे सद्गुरूंनी तुझी साथ कधीच सोडली नव्हती. विद्यार्थी मित्रांनो, आपले सद्गुरू एकदा आपल्याला शिष्य मानलं की कधीही आपली साथ सोडत नसतात. त्यामुळे शिष्याने आपल्या गुरुवर कधीच कोणत्याच प्रकारची शंका न घेता त्यांना पूर्ण शरणागतीने शरण जावं, तेव्हाच आपल्याला ज्ञान मिळतं. खरे सद्गुरू आपल्याला संकटाच्या वेळेला शिष्य कसाही असो त्यातून पार करण्यासाठी मदत करत असतात आणि हेच सद्गुरूचं महत्त्वाचं लक्षण आहे. कारण शिष्य कसाही असला तरी त्याला प्रत्येक वेळेला क्षमा करून प्रत्येक अडचणीतून पार करून देणे इतकं मोठं मन झाल्याशिवाय तो सद्गुरू नसतोच. आणि म्हणून आपल्या गुरुवर कधीही कोणत्याही प्रकारची शंका न घेणे हे शिष्याचं खरं लक्षण होय.